संपूर्ण देशभरात होळीचा सण साजरा होत असताना महाराष्ट्रात मात्र या सणाच्या प्रथा, परंपरा, पद्धती आणि मान्यता यात कमालीचं वैविध्य पाहायला मिळतं. मराठी वर्षाची सांगता याच सणाने होते बरं का मित्रांनो. मराठी वर्षाचा शेवटचा महिना म्हणजे फाल्गुन असून फाल्गुन पौर्णिमा ते पंचमी असा हा होळीचा आणि धुलिवंदनाचा सण साजरा केला जातो. चला तर मग जाणून घेऊ नेमकी होळी साजरी करण्याचा मुहूर्त काय आहे आणि महाराष्ट्रात ती कशी साजरी केली जाते, त्याचे महत्त्व प्रत्येक जिल्ह्यावार कसे बदलते आजच्या या Holi wishesh व्हिडिओमधून. नमस्कार, मी पल्लवी स्वागत करते इब्लिसच्या या Holi wishesh व्हिडिओमध्ये. नेमका होळीचा मुहूर्त कोणता? वसंत ऋतूतील फाल्गुन महिन्यात येणारा होळीचा सण भारतभर मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. होळी हा दोन दिवस साजरा केला जाणारा सण आहे. यंदा तेरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी होलिका दहन होईल, तर चौदा मार्चला रंगांची होळी खेळली जाईल. पंचांगानुसार फाल्गुन पौर्णिमा तिथी तेरा मार्चला सकाळी दहा पस्तीस पासून सुरू होऊन चौदा मार्च दुपारी बारा तेवीस वाजता संपेल. कोकणात होळीला अनन्यसाधारण महत्त्व आहे. होळीला तशी अनेक नावे आहेत, पण प्रमुख नावांचा विचार केला गेल्यास होळी, शिमगा, हुताशनी महोत्सव, दौला यात्रा, कामधन हे सर्वच भागात परिचित आहेत. कोकणात या सणाला गणेश उत्सवा इतकंच महत्त्व आहे. मालवणी वा कोकणी बोलीत याला शिमगो असं गोड नाव आहे. कोकणात फाल्गुन पौर्णिमेलाच मुख्य होळीचा सण साजरा केला जातो, तर काही ठिकाणी पौर्णिमायुक्त प्रतिपदेला होम केला जातो. याला भद्रेचा होम असं नाव आहे. कोकणात देणगी लाभलेली समृद्ध किनारपट्टी आणि येथील कोळी बांधव शिमगा उत्सवाच्या दुसऱ्या दिवशी नौकापूजन करतात. या दिवशीचा मान स्त्रियांना असतो, तर कुडाळमध्ये आगीतून पलायन, नारळ जिंकणे, ओल्या मातीत लोळण अशा अनेक प्रथा आहेत. विदर्भातील प्रथा परंपरा. महाराष्ट्रात विदर्भातील आदिवासी बांधव आणि सातपुडा पर्वत प्रदेशात गोड पुरी, मासळी व गोड भात या पदार्थांचं भोजन केलं जातं. होळी दरम्यान काही उत्सव यांनी तब्बल बाराव्या शतकापासून टिकवून ठेवलेत, हे विशेष. अशा पद्धतीने महाराष्ट्रातील विविध भागात होळी साजरी केली जाते. होळी म्हणजे केवळ रंगांचा नव्हे तर खास पदार्थांचा उत्सवही आहे. महाराष्ट्रात या दिवशी पुरणपोळी बनवण्याची परंपरा आहे. काही ठिकाणी श्रीखंडपोळी देखील केली जाते. या गोड पदार्थांशिवाय होळी अपूर्ण वाटते. तर मित्रांनो, यंदाची होळी प्रेमाने आणि आनंदाने साजरी करा. चांगल्या विचारांची होळी पेटवा आणि नवे रंग उधळूया. इब्लिसच्या या परिवाराला होळीच्या हार्दिक शुभेच्छा.